बरोबर.
म्हणून छोट्यात छोटा मशीन आता डेमोमध्ये आम्ही चालून पाहिलेलं, हे आम्हाला आवडलं आहे, आवडले मशीन.
छोटं मध्ये मशीन आवड मशीन आपण बांधावरून जाऊ शकतं का?
हां, होय होय,
होय.
बांधावरून जाऊ शकतं.
जाऊ शकतं.
त्यामुळे तुम्ही पिकं कुठली कुठली घेता?
आम्ही नाचणी घेतो, अं, भात पे भात शेती, हां, दोन पिकं काढतो.
नाचणी, भात शेती वगैरे घेता. त्यामध्ये आंतरमशागत आणि चिखलणीला बेस्ट आहे.
हो हो, चिखलने बेस्ट आहे. सर्व्हिस आता चांगली वाटली अजूनपर्यंत.
हं.
आणि अजूनपर्यंत अशी वर्षाची गॅरंटी दिली नव्हती आम्हाला कोणी,
कोणी
कुणी गॅरंटी
पण तुम्ही वर्षाची गॅरंटी दिली, अं, त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्या मशीनला एक वर्षाची गॅरंटी, इंजिन आणि गिअरबॉक्सला एक वर्षाची गॅरंटी देतो, जो की कोणीही देत नाही. त्यामध्ये आपल्या शेतकऱ्याच्या तोंडून तुम्ही ऐकलं, सबसिडीची पूर्ण प्रोसेस आहे ती कंपनी करते. कंपनी करते का थोडक्यात तुम्ही सांगा आता पूर्ण.
होय होय, सबसिडी कंपनी करते म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम जाधव agrineer तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपले चिपळूणवरून आलेले कस्टमर आहेत, त्यांनी आपला लाईव्ह डेमो घेतला, त्यामुळे त्यांनी ऑनलाईन व्हिडिओ बघून आपले आलेले आहेत हे कस्टमर. त्यांना हे कसं मशीन वाटलं हे शेतकऱ्यांच्या तोंडून आपण ऐकूया. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना विनंती आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या मशीनची सर्व माहिती मिळेल. यामध्ये त्यांचा काय फीडबॅक आहे आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम नमस्कार, agrineer तुम्हा सर्वांचं स्वागत करतो.
नमस्कार,
तुम्ही कसं म्हणजे तुमचं मला आधी नाव सांगा आणि तुम्ही कशी कंपनीला भेट दिली ते सांगा.
माझं नाव नरेंद्र रवींद्र चव्हाण, चिपळूण, रत्नागिरी. मी अं, तुमचं व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून ब- पाहून आम्ही हे केलं, त्याच्यावर हां भेट दिलेली.
भेट दिली.
ते मशीन आम्ही बघितले.
ओके
आमच्याकडे ते अं, तेरा एच पीचं शक्तीचे आहे, पण ते कसं न्यायला बांधावरून शेतातून न्यायलासाठी व अं, त्रास होतो त्याचा, म्हणून छोट्यात छोटा मशीन आता डेमोमध्ये आम्ही चालून पाहिलेलं, हे आम्हाला आवडले आवडले मशीन.
ओके ओके त्रास होतो. बरोबर. छोटं मध्ये मशीन आवड.
ठीक आहे.
शेतकरी मित्रांनो, त्यांनी ऑनलाईन आपला व्हिडिओ बघितला, त्यानंतर त्यांनी बघितलं की आपलं machine easy to operate, easy to handle आणि लाईट वेट आहे. मशीन आपण बांधावरून जाऊ शकतो का?
हां, होय होय,
होय.
बांधावरून जाऊ शकतं.
जाऊ शकतं.
तर हे आपण बांध पास करताना आपल्या शेतकरी बांधवांना त्रास होत होता, हे आपण मशीन आपलं बांधावरून सुद्धा जाते, त्याचा सुद्धा त्यांना लाईट डेमो आपण दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही पिकं कुठली कुठली घेता?
आम्ही नाचणी घेतो, अं, भात पे भात शेती, हां, दोन पिकं काढतो.
नाचणी, भात शेती वगैरे घेता. त्यामध्ये आंतरमशागत आणि चिखलणीला बेस्ट आहे.
हो हो, चिखलने बेस्ट आहे.
आंतरमशागत करण्यासाठी मशीन कशा प्रकारे चालते हे शेतकऱ्यांच्या तोंडून तुम्ही ऐकलं. त्यामध्ये आता म्हणजे जे आपले चिपळूण रत्नागिरीच्या कष्ट जे शेतकरी बांधव आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
बरोबर. सल्ला त्यांनी पाहूनच आता काय हे करून आम्ही तुमचं हे करून आम्ही
ही गेल्यावर शेतकरी जवळ येतील ना,
शेतकरी येतील.
हां येते येते,
येतील जवळ हे बघा
ओके, आणि त्यामध्ये फायद्याचं आहे म्हणजे
फायदे
फायद्याचं आहे.
शेतकऱ्यांच्या आंतरमशागत वगैरे करते. अशा प्रकारे मशीन चांगल्या प्रकारे फायद्याचं आहे. शेतकऱ्यांना विनंती आहे की बाहेरच्या राज्यातून लोक येतात, त्यामध्ये सर्व्हिस दिली जात नाही. यामध्ये सर्व्हिसचं तुमचं सर्व्हिसचं काय दिले का, बोलले का तुम्हाला? सर्व्हिस कशी वाटली तुम्हाला थोडक्यात?
सर्व्हिस आता चांगली वाटली अजूनपर्यंत.
हं.
आणि अजूनपर्यंत अशी वर्षाची गॅरंटी दिली नव्हती आम्हाला कोणी,
कोणी
कुणी गॅरंटी
पण तुम्ही वर्षाची गॅरंटी दिली, अं, त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
बरोबर.
शेतकरी मित्रांनो, आपल्या मशीनला एक वर्षाची गॅरंटी, इंजिन आणि गिअरबॉक्सला एक वर्षाची गॅरंटी देतो, जो की कोणीही देत नाही. त्यामध्ये आपल्या शेतकऱ्याच्या तोंडून तुम्ही ऐकलं, त्यांनी सांगितलं की आपण आम्हाला गॅरंटी दिलेली आहे, त्यामध्ये तसं मेन्शन केलेलं आहे. त्यामध्ये सोबत तुम्हाला अटॅचमेंटचं देतो बोललेत ना, सबसिडीचा फॉर्म वगैरे भरला, सबसिडी डॉक्युमेंट वगैरे त्यांचे घेतलेले आहेत, फॉर्म वगैरे भरलेला आहे.
होय होय. होय होय.
त्यामध्ये सबसिडीची पूर्ण प्रोसेस आहे ती कंपनी करते. कंपनी करते का थोडक्यात तुम्ही सांगा आता पूर्ण.
होय होय सबसिडी कंपनी करते म्हणून आम्ही इथपर्यंत आलो आहे.
ओके, सबसिडीची पूर्ण प्रोसेस पूर्णपणे कंपनी करते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढं सांगायचं आहे की शेतकरी मित्रांनी महाराष्ट्रातील कंपनीला सेवा करण्याची संधी द्यावी, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. आणि आपली मशीन कशा प्रकारे चालते, शेतकऱ्यांचे कसे फायद्याचे आहे, याचा लाईव्ह डेमो सुद्धा मी या व्हिडिओमध्ये ऍड करून दाखवतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे आपल्या शेतकऱ्यांना डेमो देण्यासाठी. तुम्ही बघू शकता की आपले शेतकरी बांधव आपल्या कंपनीला भेट देण्यासाठी आले आहेत आणि त्यांना आपण डेमो देण्यासाठी आपण बघू शकता की आपलं हे रेग्युलरचं सेवन एच पी मॉडेल आहे, जे की सबसिडीला पात्र आहे. तुम्ही बघू शकता या मशीनसोबत तुम्हाला अटॅचमेंट वगैरे मिळतात. या मशीनचा लाईव्ह डेमो आपण शेतकऱ्यांना कशा प्रकारे देतोय, त्यांना हे सात एच पीचं मशीन आवडलेलं आहे. त्यानंतर त्यांना लाईव्ह डेमोसाठी आपण त्यांना सिलेक्ट केलं आहे. आपण हाईटनुसार आपला हँडल ॲडजस्ट करू शकतो, ज्याच्या मदतीने जे आपले शेतकरी बांधव हाईटनं जास्त आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे ॲडजस्टेबल हँडल बारच्या मदतीनं आपण आपला जो हँडल आहे तो ॲडजस्ट करू शकतो. तुम्ही बघू शकता की आपण प्रॉपर त्यामध्ये त्यांना आपण ट्रेनिंग देऊन शेतकरी मित्रांनो आपण शेतकऱ्यांना कशा प्रकारे डेमो देतो तुम्ही बघू शकता की आपलं रेग्युलरचं हे सेवन एच पीचं आपलं पेट्रोल मॉडेल आहे, चांगल्या प्रकारे काम करतंय. शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता याला पन्नास टक्के सबसिडी. पलीकडे आपली जी डिलिव्हरीची गाडी आहे ती सुद्धा बघू शकता. ही जी गाडी आहे त्या गाडीच्या मदतीने आपण आपली डिलिव्हरी शेतकऱ्यांपर्यंत घेऊन जातो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये free home delivery, free live demo, पाच अटॅचमेंट फ्री यांसारखे ऑफर आपल्या शेतकरी बांधवांसाठी देतो. त्यामुळे त्यांना आवाहन आहे की महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना की आपण बाहेरून ज्या मशीन घेता त्यामध्ये आपण सर्व्हिस देत नाहीत, त्यांना फोन उचलत नाही. तुम्ही बघू शकता की आपली सर्व्हिस ही प्रॉपर आपण लाईव्ह दाखवतो, शेतकऱ्यांना कशा प्रकारे आपण मदत करतोय, लाईव्ह डेमो दाखवतोय, शेतकऱ्यांचे कसं फायद्याचं आहे ते सांगतोय. या सर्व गोष्टी फक्त आपणच दाखवतो, कारण agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलांनी शेतकऱ्यांसाठी तयार केलेली ही कंपनी आहे, जिच्या मदतीनं आपण ॲग्रिकल्चर इक्विपमेंट्स, ॲग्रिकल्चर मशिनरी, चांगल्या प्रतीच्या मशिनरी आपण देतो. तुम्ही बघू शकता आपण आपल्या मशिनरी बनवून आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. यामध्ये नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी यांसारखी सर्व कामे आपण करतो या मशीनच्या मदतीनं. बैलजोडीची सर्व कामे करणारा हा सर्वोत्तम power weeder आहे. यानंतर तुम्ही बघू शकता की आपले शेतकरी बांधव आहेत, एक वयानं जास्त आहेत, त्यांना सुद्धा हे मशीन चालवून बघायचं आहे. आपल्या मशीनची खासियत अशी आहे की आपलं मशीन सेफ्टी आहे. तुम्ही बघू शकता हा जो लिव्हर आहे त्यांनी दाबलेला हातामध्ये बघा, लिव्हर दाबल्यानंतर आपलं मशीन चालू होतं. ज्यावेळी आपण हा लिव्हर सोडू त्यावेळी आपलं मशीन जागेवर थांबतं, तर कोणता ॲक्सिडेंट वगैरे होत नाही. आणि तुम्ही बघू शकता की आपले शेतकरी बांधव चांगल्या प्रकारे आपलं मशीन चालवतात. पासष्ट ते सत्तर वयापेक्षा जास्त असणारे आपले शेतकरी बांधव सुद्धा आपलं मशीन चांगल्या प्रकारे चालवतात. अशाच प्रकारच्या अपडेट आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.
जय किसान. धन्यवाद.